हम्म, मी एक मराठी आई आहे. सकाळ झाली, पानं फुलं, good morning, good morning, good morning, good morning. मी एक मराठी आई आहे. चांगलं वाईट काही झालं तरी मला रडायला येतं. आमच्या झाडाला पहिलं फुल आलं. मी एक मराठी आई आहे. मी व्हिडिओ कॉलवर असं बोलते, हा दिसतंय आता, दिसतंय का ग? मी एक मराठी आई आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर सोफ कशी विसरेन? मी एक मराठी आई आहे. दुसऱ्यांच्या कार्यक्रमात पण स्वतःच लग्न असल्यासारखं नटून जाते. मी एक मराठी आई आहे. घरात छोटा जरी कार्यक्रम असेल ना, सगळ्या गल्लीला बोलवणार. हा ताई, अहो मांजरीने पिल्ली दिली, सगळ्यांना जेवायला बोलवलंय, तुम्ही पण या. मी एक मराठी आई आहे. मी विचारते सगळ्यांना, पण करते माझ्या मनाचंच. काय करू नाश्त्याला? पोहे, उपमा, ठीक आहे, हे घ्या रे, भाताला फोडणी टाकली. मी एक मराठी आई आहे. मी प्रत्येक गोष्टीत भाव करते. किती म्हणाला? पाचशे? पाच रुपये देते बघा जास्तीत जास्त. मी एक मराठी आई आहे. मला सिरियल सगळ्यात जास्त महत्वाचे आहेत. काय म्हणालीस? एमपीएससीचा पेपर? अगं इथं अरुंधतीचा दुसरा नवरा मेला ते बघ. मी एक मराठी आई आहे. माझा मुलगा पडल्यावर मी त्याला जवळ घेते आणि चार कानाखाली देते. जाशील परत धडपड्या. मी एक मराठी आई आहे. माझा भांड्यांवर खूप जीव आहे. हे भांड माझ्या आईच्या आजीच्या पणजीच आहे. मी एक मराठी आई आहे. जाऊ दे, तू आई झालीस.